श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आजपासून आपण श्री वाल्मिकी रामायणाचा खंड चौथा वाचणार आहोत. या खंडात युद्धकांड आणि उत्तरकांड असे दोन भाग आहेत. युद्धकांडात रावण वधापर्यंत चे सगळे युद्धाचे वर्णन आहे आणि उत्तरकांडात प्रभू रामचंद्र अयोध्येला जातात, तिथे त्यांची भरताशी भेट, त्यांचे रामराज्य वगैरे सर्व गोष्टींचे वर्णन आलेले आहे. तर आता सुरुवात करूया आम्ही युद्धकांडातल्या पहिल्या सर्गाची. श्रीराम. या पुस्तकातले थोडे सर्ग खूप लहान किंवा थोडे खूप मोठे आहेत, त्यामुळे आपण तसे तसे ते वेळेचं नियोजन करून वाचूया. श्री सीताराम. रावणाने आपल्या मंत्र्यांना बोलावून शत्रुवधाचा आपला उत्साह प्रकट करणे आणि सर्वांसह रणभूमीवर येऊन पराक्रम दाखविणे. रावणाने लंकेच्या घराघरातून चाललेला राक्षसींचा करुणाजनक विलाप ऐकला. तो दीर्घ श्वास घेऊन दोन घटकांपर्यंत ध्यानमग्न होऊन काहीसा विचार करीत राहिला. मग अत्यंत क्रुद्ध होऊन त्याने भयंकर अवतार धारण केला. त्याने दातांखाली ओठ दाबून ठेवला. त्याचे डोळे रोषाने लाल झाले. तो मूर्तिमंत प्रलयाग्नीसारखा दिसू लागला. राक्षसांना देखील त्याच्याकडे पाहणे कठीण होऊ लागले. त्या राक्षस राजाने आपल्याजवळ उभ्या असलेल्या राक्षसांशी अस्पष्ट शब्दात वार्तालाप सुरू केला. त्यावेळी ती जणू आपल्या डोळ्यांनी दग्ध करून टाकील अशा प्रकारे कोठेतरीच पाहत होता. तो म्हणाला, निशाचरांनो, महोदर, महापार्श्व तसेच राक्षस विरूपाक्षाकडे त्वरेने जा आणि त्यांना माझा निरोप सांगा. म्हणावं, तुम्ही माझ्या आज्ञेनं सेनेला सत्वर कूच करण्याचा आदेश द्या. रावणाचे हे म्हणणे ऐकून भयाने पीडित झालेल्या त्या राक्षसांनी राजाज्ञेनुसार त्या निर्भीक निशाचरांना पूर्वोक्त कार्य करण्यासाठी उद्युक्त केले. जेव्हा तथास्तु म्हणून भयानक दिसणाऱ्या त्या सर्व राक्षसांनी आपल्यासाठी स्वस्तिवाचन करविले आणि युद्धासाठी प्रस्थान केले. स्वामीला विजय मिळ इच्छिणारे ते सर्व महारथी वीर यथोचित रीतीने रावणाचा आदरसन्मान करून त्यांच्या समोर हात जोडून उभे राहिले.
त्यानंतर रावण क्रोधमूर्छित झाल्यासारखा जोरजोरात हसू लागला आणि महोदर, महापार्श्व तसेच राक्षस विरूपाक्षाला म्हणाला, आज माझ्या धनुष्यातून सुटलेल्या तीक्ष्ण बाणांनी, प्रलयकालाच्या सूर्यासारख्या तेजस्वी अशा बाणांनी मी रामलक्ष्मणांना यमलोकी धाडीन. आज शत्रूचा वध करून खर, कुंभकर्ण, प्रहस्त तसेच इंद्रजिताच्या मृत्यूचा मी मनसोक्त बदला घेईन. माझे बाण मेघमालेसारखे सगळीकडे विखुरतील. त्यामुळं अंतरिक्ष, दिशा, आकाश तसंच समुद्र काहीही दिसणार नाही. सारं काही झाकोळून जाईल. आज आपल्या धनुष्यातून मी पंखयुक्त बाणांचं जाळं विणीन आणि वानरांच्या मुख्य मुख्य योद्ध्यांचा पृथक पृथक वध करीन. आज वायूसारख्या वेगवान रथावर आरूढ होऊन मी आपल्या धनुष्यरूपी समुद्रातून उसळलेल्या बाणरूपी लाटांनी वानरसेनेना घुसमटून टाकीन. कमलकेसरांसारखी कांती असणारे वानरयूथ सरोवरांसारखे आहेत. त्यांची मुखं हीच त्या सरोवरातील प्रफुल्ल सुशोभित कमळं आहेत. आज मी हत्ती होऊन त्या सरोवरात प्रवेश करून ती वानरयूथ कमलं घुसळून टाकीन. आज युद्धस्थळी आज युद्धस्थळी पडलेले वानरयूथपती आपल्या बाणविद्ध मुखांनी नालयुक्त कमलांचा आभास निर्माण करत रणभूमीची शोभा वाढवतील. आज युद्धभूमीवर धनुष्यातून सुटलेल्या बाणांचा बाणानं मी वृक्ष घेऊन झुंजणाऱ्या शतशत प्रचंड वानरांना झोडपून काढीन. आज शत्रूचा वध करून मी त्यांचे बंधू आणि पुत्र या युद्धात मारले गेले आहेत त्या साऱ्या निशाचरांचे अश्रू पुसीन. आज युद्धात माझ्या बाणांनी विदीर्ण आणि निर्जीव झालेले वानर अशा प्रकारे पसरतील की तिथली भूमी मोठ्या प्रयत्नांनीच दिसू शकेल. आज माझ्या बाणांनी मारल्या गेलेल्या शत्रूंच्या मांसानी मी कावळे, कोल्ही आणि इतर मांसभक्षी प्राण्यांना देखील तृप्त करीन. माझा रथ सत्वर तयार करण्यात यावा. त्वरित धनुष्य आणलं जावं. तसंच मृत्यूपासून वाचलेल्या निशाचरांनी युद्धात माझ्या मागं यावं. रावणाचे हे वचन ऐकून महापार्श्व तेथे उभ्या असलेल्या सेनापतींना म्हणाला, सेनेला त्वरेनं कूच करण्याची आज्ञा द्यावी. ती आज्ञा होताच ते शीघ्र पराक्रमी सेनाध्यक्ष त्या राक्षसांना तयार होण्याचा आदेश देत सर्व लंकेत फिरले. थोड्याच वेळात भयंकर मुख आणि आकार असलेले राक्षस गर्जना करीत तेथे येऊन पोहोचले. त्यांच्या हातात नाना प्रकारची शस्त्रास्त्रे होती. तलवार, पट्टिश, शूल, गदा, मुसळ, हल, तीक्ष्ण धारेची शक्ती, मोठमोठे कूटमुद्गर, दंड, तरतऱ्हांची चक्रे, तीक्ष्ण परशु, भिंदीपाल, शतघ्नी तसेच अन्य प्रकारच्या उत्तमोत्तम शस्त्रास्त्रांनी ते सज्ज होते. रावणाच्या आज्ञेने चार सेनापती, एक लाखाहून अधिक रथ, तीन लाख हत्ती, साठ कोटी घोडे, तितकीच गाढवे तसेच उंट आणि असंख्य पायदळ योद्धे यासह येऊन पोहोचले. ते सर्व सैनिक राजाच्या आदेशाने तेथे आले. अशा प्रकारे विशाल सेना आणून सेनानींनी राक्षसराज रावणासमोर उभी केली. तेवढ्यात सारथ्याने एक रथ आणून उपस्थित केला. त्या रथात उत्तम दिव्यास्त्रे ठेवली होती. अनेक प्रकारच्या अल अलंकारांनी तो रथ सजविलेला होता. त्यात तरतऱ्हांची हत्यारे रचली होती आणि तो घुंगरूदार झालरींनी सुशोभित केलेला होता. त्याला नाना प्रकारची रत्ने जडविलेली होती. रत्नमय खांब त्याची शोभा वाढवीत होते आणि सोन्याच्या बनविलेल्या सहस्रावधी कलशांनी तो अलंकृत होता. तो रथ पाहून सर्व राक्षस अत्यंत आश्चर्यचकित झाले. त्यावर दृष्टी पडताच राक्षसराज रावण उठून उभा राहिला. तो रथ कोट्यावधी सूर्यांसारखा तेजस्वी तसेच प्रज्वलित अग्नीसारखा दीप्तिमान होता. त्याला आठ घोडे जोडलेले होते. त्यावर सारथी बसलेला होता. तो रथ आपल्या तेजाने प्रकाशमान होत होता. रावण त्वरित त्या भयंकर रथावर आरूढ झाला. त्यानंतर खूपशा राक्षसांनी घेरलेला रावण युद्धासाठी तयार झाला. तो आपल्या बलाच्या आधिक्याने पृथ्वी जणू विदीर्ण करून टाकीत असल्यासारखा भास होत होता. मग जिकडे तिकडे सगळीकडे वाद्यांचा महानाद दुमदुमला. मृदंग, पटह, शंख तसेच राक्षसांच्या कलहाचा ध्वनी देखील त्यात मिसळलेला होता. सीतेला चोरून आणणारा दुराचारी ब्रह्महत्यारा तसेच देवांना कंटकरूप असलेला राक्षसराज रावण छत्र चामर धारण करून श्री रघुनाथांशी युद्ध करण्यासाठी येतो आहे, अशा प्रकारचा कलहध्वनी कानी पडत होता. त्या महानादाने पृथ्वी कंपित झाली. तो भयानक ध्वनी ऐकून सर्व वानर एकाएकी भयभीत होऊन पळू लागले. मंत्र्यांनी घेरलेला महाबाहू तेजस्वी रावण युद्धात विजय मिळवीनच या निश्चयाने तेथे आला. रावणाशी रावणाची आज्ञा झाल्यावर त्यावेळी महापार्श्व, महोदर तसेच दुर्जय दुर्जय वीर विरूपाक्ष हे तिघेही रथावर आरूढ झाले. ते हर्षपूर्वक जोरजोरात अशा प्रकारे खिंकाळत होते की जणू पृथ्वी विदीर्ण करून टाकतील. ते विजयाची आकांक्षा बाळगून सिंहनाद करीत पुरी बाहेर पडले. त्यानंतर काल, मृत्यू आणि यमराजाप्रमाणे भयंकर तेजस्वी रावण धनुष्य हाती घेऊन राक्षस सेनेने आवृत्त होऊन युद्धासाठी पुढे सरसावला. त्याच्या रथाचे घोडे वेगवान होते. त्या रथातून तो महारथी वीर जिकडे रामलक्ष्मण होते त्या द्वारातूनच बाहेर पडला. त्यावेळी सूर्याची प्रभा काळवंडली. सर्व दिशा अंधकारमय झाल्या. भयंकर पक्षी अशुभ बोली बोलू लागले आणि धरणी डोलू लागली. ढग रक्ताचा पाऊस पाडू लागले. घोडे अडखळत कोसळू लागले. ध्वजाच्या अग्रभागी गिधाड येऊन बसले आणि कोल्ह्या कोल्ह्या अमंगलसूचक बोल बोलू लागल्या. रावणाचा डावा डोळा लवू लागला. डावी भुजा एकाएकी कंपित झाली. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग फिकुटला आणि आवाज काहीसा दबला. राक्षस दशग्रीव जसजसा युद्धासाठी पुढे जाऊ लागला तसतशी रणभूमीवर त्याच्या मृत्यूची सूचक लक्षणे प्रकट होऊ लागली. आकाशातून उल्कापात झाला. त्यामुळे वज्रपातासारखा गडगडाट झाला. अमंगलसूचक पक्षी कोल्ह्या कावळ्यांच्या जोडीने अशुभ बोल बोलू लागले. हे भयंकर उत्पात समोर उपस्थित झालेले पाहूनही रावणाने त्यांची अजिबात पर्वा केली नाही. तो कालप्रेरित होऊन मोहवश बनून आपल्याच वधासाठी बाहेर पडला. त्या महाकाय राक्षसांच्या रथांचा गंभीर घोष ऐकून वानरसेनाही युद्धासाठी त्यांच्यासमोर येऊन उभी ठाकली. मग आपापला विजय इच्छिणाऱ्या रोषपूर्वक एकमेकांना ललकारणाऱ्या वानरात आणि राक्षसात तुमुल युद्ध जुंपले. त्यावेळी दशमुख रावण आपल्या सुवर्णभूषित बाणांद्वारे वानरांच्या सेनेत मोठे भयंकर रणकंदन करू लागला. रावणाने कितीतरी वानरांचे शिरच्छेद केले, कित्येकांची छाती भेदली तर खूप जणांचे कान कापले. कित्येकांनी घायाळ होऊन प्राण सोडले. रावणाने कित्येक वानरांच्या फासळ्या फाडल्या, कित्येकांची मस्तके तुडविली आणि कित्येकांचे डोळे फोडले. दशमुख रावणाचे डोळे क्रोधाने गरगर फिरत होते. तो आपल्या रथाद्वारे युद्धस्थळी गेला. तेथील वानरयूथपती त्याच्या बाणांचा वेग सहन करू शकले नाहीत. इथे पहिला सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण दुसरा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.